विपंचिकाचा दोष एवढाच होता की ती खूप सुंदर होती आणि तिने तिच्यापेक्षा कमी देखण्या मुलाशी लग्न केलेलं. होय खरे, तीस वर्षांच्या विपंचिकेने शेवटी दीड वर्षांच्या आपल्या गोड मुलीसह का जीवन संपवलं? तिला असा कोणता त्रास सहन झाला नाही की तिला हा एकच मार्ग दिसला. अतिशय देखणी विपंचिका खूप हुशार होती. तिचं लग्न निधीश नावाच्या तरुणाशी, जो अतिशय श्रीमंत दुबईमध्ये राहत होता, त्याच्याबरोबर झालं. विपंचिकेच्या आईला वाटलं मुलीचं लग्न करोडोपतीशी करून देते, मुलगा दुबईत राहतोय म्हणजे काय, फक्त आणि फक्त ऐशो आरामच, महाराणीसारखी राहील विपंचिका. तिने जितका जमेल तेवढा पैसा खर्च करून लग्न लावून दिलं. श्रीमंत जावायचे सगळे चोचले पुरवले. विपंचिकाच्या आईला वाटलेलं जावाईकडचे लोक खूप खूप खुश असतील, पण पुढे घडलं भलतंच जे विपंचिकेच्या आईला कधीच वाटलं नव्हतं. तिला कळली ती व्हिडिओ कॉलवर दिसणाऱ्या विपंचिका आणि तिची फक्त दीड वर्षांच्या मुलगीची आत्महत्येची बातमी. विपंचिकेच्या आईने माझ्या लेकीचा मृतदेह माझ्या ताब्यात द्या, आम्ही अंत्यसंस्कार करू, पण ज्याच्यामुळे तिने हे टोकाचं पाऊल उचललं त्याला माझ्या लेकीचं तोंडही दाखवू नका. दुबईत असणाऱ्या विपंचिकेच्या नवऱ्याचा पहिला हक्क बायकोच्या मृतदेहावर असू शकतो, पण विपंचिकाने ह्याच नवऱ्याच्या त्रासाला कंटाळून जीव दिलेला. खूप सुंदर असलेल्या उच्च शिक्षित विपंचिकेचा विवाह सगळ्यांच्या उपस्थितीत पार पडलेला. विपंचिकेच्या आईने तिला झेपेल किंबहुना त्याहून जास्त लग्नात खर्च करून लग्न करून दिलं. प्रत्येक मागण्या पूर्ण केल्या. शेवटी जावाई फॉरेनर होता, प्रचंड प्रॉपर्टीचा मालक. थोडे दिवस मजेत गेल्यावर बाहेर नवरा बायको गेले की बाहेरचे जोडी बघूनच म्हणायचे, बायको किती सुंदर आहे, अशा नवऱ्याशी कसं लग्न केलं असेल. विपंचिकेला त्याचं काहीच वाटलं नव्हतं, कारण निधीश श्रीमंत आणि कर्तबगार होता. पण निधीशने फक्त हाच विचार केला की आपण दोघे बाहेर पडलो की सगळे आपल्याकडे असं का बघतात. मित्रही खूप चिडवायचे, बरंय बाबा परीसारखी बायको मिळाली, ज्याचा त्याचा दृष्टिकोन. दुसरा नवरा असता तर त्याला भारी वाटलं असतं, आपल्याला सुंदर बायको मिळाली. पण निधीशला कमीपणा वाटायचा. त्याला वाटलं लोक आपल्याला कुरूप समजतात. त्याने हळूहळू बायकोला मानसिक त्रास द्यायला सुरुवात केली. तू खूप सुंदर दिसतेस म्हणून लोक तुझ्याकडे जास्त बघतात, माझ्याकडे कोणीही लक्ष देत नाही, त्याचा उपाय आहे माझ्याकडे, असं म्हणत त्याने स्वतःच्या हाताने बायकोचे पूर्ण केस कापले. लोक तुला आताही बघतील पण विचित्र म्हणून. विपंचिका पूर्ण घरात ती एकटीच खूप सुंदर होती, त्यामुळे नणंद खूप जळायची. नणंद आणि सासू, माझ्या निधीशला तुझ्यापेक्षा खूप चांगली बायको मिळाली असती, चार पैसे खर्च करून उगीचच मोठेपणाचा आव आणलात, आमच्या श्रीमंतीला शोभण्यासारखं तरी होतं का? तू भिकारी आहेस, तुझी ह्या घरची सून होण्याची लायकीच नाही. एक ना दोन, त्यांनी अक्षरशः विपंचिकेला जेवणही दिलं नाही. सासऱ्यालाही चान्सच मिळाला म्हणल्यासारखं तो घाणेरडे व्हिडिओ विपंचिकेला जबरदस्तीने दाखवायचा. विपंचिका दुबईत असल्यामुळे ती काहीच करू शकत नव्हती, कारण तिचे ओळखीचे कोणीही नव्हते. घरचे भीती घालायचे, पोलिसात गेलीस तर खोटी केस घालून कायमचं जेलमध्ये बसू, ती आईला सांगेल, मोबाईलवर काहीतरी पोस्ट करेल म्हणून विपंचिकाचा फोनही काढून घेण्यात आलेला. सासरा वाईट नजरेनं बघतो असं तिने निदेशला सांगितलं, पण त्याने सरळ सरळ सांगितलं की मी माझ्या वडिलांसाठीही तुझ्याशी लग्न केलोय, त्यांची इच्छा पूर्ण करत जा. आता तर हद्दच झाली. सगळे एकीकडे आणि विपंचिका एकीकडे.
ती घरात करमत नाही म्हणून किरकिर नको म्हणून जॉबला जात होती, पण सासरचे तिचा सगळा पगार काढून घेत होते. सात महिन्यांच्या गरोदर होती तेव्हा विपंचिकेला घरातून बाहेर काढलेलं. मानसिक आणि शारीरिक त्रासाने ती एकटी राहू लागली, पण त्यांनी तिला एकटीलाही राहू दिलं नाही. निधिशचं बाहेर अफेअर होतं तेव्हा तिने त्याबद्दल विचारलं, पण विपंचिकाला मारहाण करण्यात आली. चार लोकात फॅमिलीला खूप छान सांभाळतो असं सोंग दाखवणारा निधिश प्रचंड निर्दयी होता. आता विपंचिकाकडं कोणताच पर्याय नव्हता. त्या दोघांनी घटस्फोट घेण्याचं ठरवलं. पण या सगळ्या त्रासाने थकलेल्या विपंचिकेला आता कुठे जाऊन तरी काय वाटत होतं. एक क्षण वाटलं मुलीसाठी जगावं, पण बाहेरच्या देशात कसं जगायचं. सासू नणंद आसपासच्या लोकांना अगदी काहीही सांगायच्या. त्या दिवशी तिने अखेरचा एक निर्णय घेतला. लेकीवर प्रचंड प्रेम करणाऱ्या विपंचिकेला वाटलं, बाळा माफ कर, पुढचा जन्म चांगला मिळो, तू आता माझ्या पोटी येऊन चुकलीस, असं म्हणत रडून रडून तिने आधी दीड वर्षांच्या लेकीला आणि नंतर स्वतःला संपवलं. निधिश आता रिकामा झाला. तुला तुझ्या पैशांच्या जोरावर म्हणेल तशी बायको मिळेलही, पण स्वतःचं मन तुला स्वतःच कधी माफ करणार नाही. विपंचिकेने असं करायला नको होतं. बहिणीनो, लढायला शिका. देवाने बोलवलंच तर मी नंतर येते असं म्हणायलाही चान्स नाही. आधी स्वाभिमानी आणि स्वतःच्या पायावर स्वतः उभा राहा, स्वतःवर प्रेम करा. जीवन खूप सुंदर आहे. एकदा गेलात की गेलात. कोणाला तरी पश्चाताप होऊ दे म्हणून तुम्ही असं काही करत असाल तर त्याला काहीच अर्थ नाही, कारण आपण बघायला थोडेच येणार आहोत. इतका खुश राहा की दररोज तुमचा आनंद बघूनच त्यांचा चेहरा सुकला जाईल. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.